आपण चालू समास घ्यायचा आहे. ठीक आहे. दशक अकरावा, भीम दशक, समास चौथा, सार विवेक निरूपण नाम. ठीक. तर चला सॉरींची आज्ञा घेऊन आपण इथं आता वाचायला सुरुवात करूया. तर श्री श्रीराम समर्थ. ब्रह्म म्हणजे काय हो? निराकार, गगनासारखा विचार विकार नाही, निर्विकार तेची ब्रह्म. ब्रह्म म्हणजे निश्चळ अंतरात्मा है ना. तो चंचळ द्रष्टा साक्षी केवळ बोलीजे तया है ना. तो अंतरात्मा म्हणजे देव, त्यांचा चंचल स्वभाव पाळीत आहे. सकळ जीव अंतरी वसोनी त्या वेगळे जड पदार्थ, तेने विन देह व्यर्थ, तेनेची कळे परमार्थ. सकळ काही कार्यमार्ग, उपासमार्ग आणि ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग देवची चालवी. चंचळे विन निश्चळ कळेना, चंचळ तरी स्थिरावेना. ऐसे हे विचार नाना बरे पहा. चंचळ निश्चळाची संधी तेथे थांबवते बुद्धी. कर्म मार्गाची ते जे विधी ते मग एलीकडे. देव या सकळांचे मूळ देवास मूळ ना डाळ. प्र परब्रह्म ते निश्चळ निर्विकारी. निर्विकारी आणि विकारी एक म्हणेल तो भिकारी. विचाराची होते वारी. देखत देखता सकळ परमार्थ मूळ. पंचीकरण महावाक्य केवळ तेची करावे प्रांजळ. पुन्हा पुन्हा पहिला देह स्थूळ काया, आठवा देह मूळ माया, अष्ट देह निर निर्श निर्शलिया विकार कैचा है ना. या कारणी विकारी साचा ऐसी बाजीगरी एक समजे एक खरी. तर बघा, मानित आहे उत्पत्ती स्थिती संहार या वेगळे निर्विकार. कळायला कळासाठी सारासार विचार केला, सार असार दोन्ही एक. जेथे कैचे उरला विवेक. परीक्षी परीक्षा नेनती रंक पापी करंटे, जो एकची विस्तारला तो अंतरात्मा बोलिला. नाना विकारी विकारला निर्विकारी नव्हे. ऐसे प्रकटची आहे आपुला प्रत्यय पाहे. काय राहे काय न राहे हे कळेना. जे अखंड होत जाते ते सर्वदा संवारते. रोकडे प्रचितीस येते जनामध्ये. बघा, काही लोकांना ना उगच नुसतं का नाही टिपणी करायची सवय असते. ठीक आहे. स्वतः काय करतात नाही करतात माहीत नाही, पण दुसऱ्याला काहीतरी त्यांना हे करायचं असतं, नाव ठेवायचं असतं. उदाहरणार्थ कुणी काय करतंय, काय चांगलं जरी करतंय तर ते पण त्यांना बघवत नाही. त्यांना असं वाटतं ह्यात काहीतरी मी चूकच काढावं ह्यांची. म्हणजे त्यांचा मूड ऑफ करायचं एक असतं ना, एक डिमोटिवेट म्हणजे काय हो, माणसाचं आत्मबल काय करायचा, पूर्ण म्हणजे त्यांचा हे करून टाकायचा आपण. चला आपण अशा शब्द बोलायचं आणि ह्यांचं मन म्हणजे, पण आता आपल्या स्वारींनी आपल्याला सगळं सद्गुरूच्या दासाला एवढी कोणाची हिंमत नाही आहे काय बोलायची करायची, तेवढं त्यांना सगळं कसं काय कुठं बोलायचं सगळं शिकवलेलं आहे स्वारींनी, है ना. या कसं राहायचं काय करायचं सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या स त्यांना पहिला येत नव्हत्या, ते सगळं आता काय केलं आहे, आपला दास कसा झालेला आहे आता उत्तमाचा झालेला आहे, है ना. त्याला आता प्रत्येक गोष्टींचे निर्णय पहिले येत नव्हते, आता निर्णय घ्यायला लागले, बोलायला यायला लागलं, नाही तर बोलायलाच येत नव्हतं पहिल्या दासाला, है ना. आता तुम्ही त्या गोष्टीकडे जाऊ नका, म्हणजे बोलायला येतं ह्या दासाला म्हणजे काय बडबड आहे, भांडणार आहे, काय आहे तर काय, म्हणजे त्याला कोणी काय बोललं तर समोरच्याला काय करायचं, कसं बोलायचं, कोणत्या पद्धतीने बोलायचं, सुशिक्षित भाषेमध्ये एक शब्द काही असू दे ज्या पद्धतीने ते शिकवलेलं आहे. परमार्थाकडे जावा तुम्ही, तुम्ही काय बोलतोय आपण ते काय आहे ते समजून घ्यायचं, ही सद्गुरूंची भाषा आहे, ठीक आहे. तर सकळ परमार्थास मूळ पंचीकरणे महावाक्य केवळ, है ना, तेची करावे प्रांजळ, है ना. पुन्हा पुन्हा पहिला स्थूळ काया, आठवा देह मूळ माया, अष्टदेह निर्शलिया. आता बघा काही आहे ना अधिष्ठानावर तिथं आपल्याला निरूपणात बसलेले असतात की नाही, आपल्याला जातो ना आपण बैठकीमध्ये, ताई दादा, आता ज्या लेडीज आहेत त्यांचा लेडीजांचाच बैठकी असते ना, तर त्या बसलेल्या आपण गेलो, आपलं काय काम आहे आपलं, तिथं जाऊन काय करायचं आपल्याला श्रवण करायचंय ना की त्यांना टिपण्या करायच्यात. तुमचं इथं चुकलं, तुमचं तिथं चुकलं, तुला तेवढं ते भाग्य, तू ते तसंच ह्याचा आहे, तुला तू बिघडलेला आहे आणि तुला नीट करण्यासाठी इथं बोलवले आहे. आणि जे नीट नीटके आहे तर तुम्ही सद्गुरूंवरच बोट दाखवायला लागले, याचा अर्थ असा झाला. स्वारींनी त्यांना बसवलेलं आहे ना तिथं, काहीतरी त्यांची उपासना उत्तमाची आहे म्हणूनच बसवले ना. तुम्ही कोण आहे अजून, तुम्हाला एक माळ सुद्धा तुम्ही करत नाहीये आणि तुम्ही काहीही गरज नाही, आपण तितकं एवढं हे नाही आहे, ठीक आहे, कोणाला आपण शिकवत बसायला, है ना, की तुझं चुकते. आपल्याला जे कार्य आपल्याला दिलेलं ते कार्य करून आपण निघून जायचं. माणूस आहे हो, तो चुकणारच ना, है ना. देव तर नाही आहे आणि तेवढं स्मरण पण नाही आहे की आपण संत महात्मे होणार आहे, नाही ना. तर अशा प्रकारे बघा, कधीही कोणालाही ना तुम्ही एक चांगल्या पद्धतीने की नाही त्यांचं कौतुक करायचं असतं, ठीक आहे, की समाजामध्ये काहीतरी बाबा बदल होण्यासाठी हा अट्टाहास चाललाय बरं का यांचा. हे बघा ना तुम्ही, सार बघा ना त्यातलं. तुम्ही ते जे आहे जे काहीही उपयोग नाही, कचरा कोंड्या काही करत बसू नका, ठीक आहे.
पहिला देह स्थूळ काया, आठवा देह मूळ माया, है ना. अष्टदेह निर्चलिया विकार कैचा, या कारणे या कारणे विकारी साचा ऐची बाजीगरी. एक समजे एक खरी, मानित आहे उत्पत्ती स्थिती संहार. या वेगळा निर्विकार कळाया कळायासाठी सारासार विचार केला. सार असार दोन्ही एक, तेथे कैचा उरला विवेक. परीक्षा नेनती रंक पापी करंटे, जो जो एकची विस्तारला तो अंतरात्मा बोलिला. नाना विकारी विकारला निर्विकारे नव्हे. ऐसे प्रकटची आहे आपुल्या प्रत्यये पाहे. काय राहे काय न राहे हे कळेना. जे अखंड होत जाते, जे सर्वदा संहारते, रोकडे प्रचितीस येते. जनांमध्ये एक रडे एक चरफडी, एकांची धरी नरकडी, है ना. एकमेकात झोंबती बराडी, दुकळले जैसे नाही न्याय नाही नीती. ऐसे लोक वर्तती आणि अवघेच सार म्हणती. विवेकहीन धोंडे सांडून सोने घ्यावे, माती सांडून अन्न खावे आणि अवघेच सार म्हणावे. बाष्कळपणे म्हणून हा विचार. बघा, तर आपला चालू समास जो आहे ना तो काही एवढा मोठा समास नाही आहे. चालू समास हा अगदी दोनच पानांचा आहे हा, बस झालं, अर्धे पान राहिले. पण खूप एकदम अगदी मराठी असते ना आपली एक साधी सोपी मराठी भाषेमध्ये आणि खूप छान. एवढं काही सद्गुरुचरित्र आपलं काही एवढं हे दासबोधामधले स्टार्टिंगचे कुठले कुठले भाग आहेत संस्कृतचे समजन आपल्याला अशा पद्धतीने सगळं लिहिलेलं आहे स्वारींनी, है ना. हे जे समर्थ रामदास स्वामी दिसतात ना, त्यांनी केलेले आहे का सगळं दासबोध, श्री सद्गुरुचरित्र, बालभक्ती, है ना. तर करावा सत्य मार्ग तेची धरावा लाभ जाणून घ्यावा. विवेकांचा सारगार एकची सरी, तेथे परीक्षेस केचे उरी. या कारणे चतुरी परीक्षा करावी. जेथे परीक्षेचा अभाव तेथे ते घाव घे घाव सकळ सकट सारख्या स्वभाव. लोंदपणांचा घेव ये तेची घ्यावे, घेव न ये ते सांडावे. उच्च नीच ओळखावे त्या नाव ज्ञान. संसार सा सातेस आले एक लाभे उभर झाले. एक ते करंटे ठकले मुद्दल गेले. जाणत्याने ऐसे न करावे. सार तेची शोधून घ्यावे, असार ते जाणून त्यागावे. वमन जैसे ते वमन करी प्राशन तरी ते स्वानांचे लक्षण तेथे सुचिस्मत ब्राह्मण काय करी. जैसे जेही जैसे संचित केले तयास तैसेच घडले. जे अभ्यासी पडोन उडले उडले जडले जे पण आहे ते तो सुटेना. एक दिव्यान्ने भक्षिती एक विष्ठा सा सावडीती आपला वडिलांचा घेती साभिमान. असो विवेकविण बोलणे तितकासीन कोणी एक श्रवण मनन केलेची करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सार विवेक निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ. श्री राम समर्थ. सद्गुरूंच्या सर्वदा सन्मान. सद्गुरूंच्या जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुम्ही.